सप्रेम नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Arbhavi at the rate explore with Brandman या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण आज कर्नाटक बेळगाव जिल्ह्यातील गोकाक फाल्स प्रसिद्ध धबधबा येथील प्राचीन मंदिरे व ब्रिटिशकालीन टेक्स्टाईल मिल पाहण्यासाठी आलो आहोत. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा व चॅनल सबस्क्राईब करा at the rate explore with Brandman.
प्रशस्त पार्किंग आहे. त्या ठिकाणी पार्किंगला तीस रुपये चार्ज हा पार्किंगचा आहे. आणि समोरच आपण पाहत आहात ते मिल आहे. अठराशे सत्याऐंशीमध्ये याचं बांधकाम झालेलं आहे आणि अतिशय ही इमारत, ही टोलेजंग इमारत अजूनही चांगल्या अवस्थेत आहे. या मिलच्या जवळच फॅक्टरी हब आपल्याला पाहायला मिळतं आणि समोरच्या बाजूला हे कपडे वगैरे आपल्याला इथं बनवलेले तयार आपल्याला भेटतात. हे गोकाक फॉल्सचं पार्किंग आहे. महालिंगेश्वर देवळाची ही सुंदर अशी कमान, अतिशय भव्य आणि सुंदर कमान आपण पाहत आहात. फॉल्स जवळ जात असताना ही स्वागत कमान आपल्याला दिसते. खाली महादेवाचं मंदिर आहे. समोरच आपल्याला महादेवाचं मंदिर दिसत आहे. अतिशय जुनं प्राचीन हे मंदिर आहे आणि अशा पद्धतीच्या पायऱ्या या ठिकाणी जाण्यासाठी आहेत. अतिशय स्वच्छ आणि सुंदर हे ठिकाण आहे. हे महालिंगेश्वरचं पुरातन असं मंदिर आहे. अतिशय सुंदर असं मंदिर आहे आणि हा मंदिराचा या ठिकाणी परिसर आपल्याला दिसतो. बाजूलाच नारळाची झाडं आणि अशा पद्धतीनं वनराई या ठिकाणी आपल्याला दिसून येते. तर या ठिकाणी आता आपण महालिंगेश्वर मंदिराकडे निघत आहोत.
या ठिकाणी चांगल्या पायऱ्या बनवण्यात आलेल्या आहेत आणि स्वच्छता अतिशय सुंदर असं हा परिसर स्वच्छतेने ठेवलेला आहे. बसण्यासाठी बाकडी वगैरे ठेवण्यात आलेली आहेत. हे मंदिर आहे आणि पुरातन वास्तुशिल्प आणि वास्तुकला या मंदिराच्या माध्यमातून आपल्याला दिसून येतं. अतिशय चांगलं आणि देखणं आणि आजही सुस्थितीत असलेलं हे महालिंगेश्वर म्हणजेच महादेवाचं हे मंदिर आहे. मंदिराच्या समोरच्या बाजूला मी आलेलो आहे. मंदिराच्या बाजूच्या कडा या अशा पद्धतीच्या आहेत. अतिशय कोरीव आणि घडीव दगडात याचं बांधकाम झालेलं आहे. अतिशय पुरातन आणि सुंदर असा हा मंदिर परिसर आहे.
कल्याणच्या चालुक्य राजवटीत अशी पाच मंदिरे बांधण्यात आलेली आहेत. नदीच्या पलीकडे दोन आणि अलीकडे तीन आणि द धबधब्याच्या दक्षिणेला हे मंदिर आहे आणि याच्या बाजूलाच पंचलिंग मंदिर आहे.
मंदिराच्या बाजूला
मंदिराच्या परिसरात शमीचं वृक्ष आहे आणि बाजूलाच भग्नावस्थेत असलेल्या काही मूर्त्या आपल्याला येथे दिसून येतात. यामध्ये नंदी, त्याचबरोबर कोरीव शिल्प, नाग, एक मूर्ती, त्याचबरोबर गणपती अशी ही कोरीव शिल्पे भग्नावस्थेत आहेत. बाजूलाच नारळाची झाडे असा हा सुंदर परिसर ठेवण्यात आलेला आहे.
अतिशय सुंदर शिल्पकला आपल्याला, पुरातन शिल्पकला आपल्याला दिसून येते.
या मंदिराच्या बाजूलाच पंचलिंग मंदिर आहे. ते अपूर्ण अवस्थेत आहे. त्यावर आता सध्या स्लॅब घालण्यात आलेला आहे.
आणि हा मंदिराचा भाग, मागचा भाग आपण पाहत आहोत. अतिशय सुंदर कोरीव काम हे मंदिर, महालिंगेश्वराचं हे मंदिर हे आपल्याला दिसत आहे.
हा महालिंगेश्वर मंदिराच्या बाजूचा हा अशा पद्धतीचा परिसर आहे. या पायऱ्यांचे टप्पे आहेत आणि आपण या पद्धतीनं देवळाकडं जाऊ शकतो. या मंदिराला तातेश्वर तडसद महालिंगेश्वर असेही म्हणतात. हे भगवान शिवाला समर्पित आहे. अमर शिल्पी जकनाचार्य याच्या कालखंडातील आहे असेही म्हणतात. आम्ही या मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत. समोरच्या बाजूला अशा पद्धतीच्या घंट्या बांधण्यात आलेल्या आहेत. समोरच आपल्याला दगडातील कोरीव नंदीची मूर्ती अतिशय आकर्षक आणि सुंदर सुबक पद्धतीनं आपल्याला दिसत आहे. आता आम्ही देवळातल्या गर्भगृहात आलेलो आहोत. इथं आपल्याला सुंदर असं शिवलिंग दिसत आहे. मंदिराचे पुजारी शांतवा तडसल आजी या ठिकाणी मला भेटल्या आणि त्या मंदिराचं त्यांनी मला माहिती दिली.
ಇದ ಮಹಾಲಿಂಗೇಶ್ವರ ಸ್ಥಾನ, ಇದು ತಡಸಲ ಮಹಾಲಿಂಗೇಶ್ವರ. ಈ ದೇವಸ್ಥಾನ ಕಾಶಿ ರಾಮೇಶ್ವರ ಯಾ ಯಾ ಸೇಮ್ ಐತಲ್ಲ, ಇದು ಸೇಮು. ಇದು ಈಶ್ವರ, ಇಲ್ಲೇ ಉದ್ಭವಲಿಂಗ. ಪಾಂಡವ್ರ ಕಾಲದಾಗಿಂದ ಐತ್ರಿ. ಮತ್ತು ಕಾಶಿನೂ ಅದ ಅಲ್ಲಿ. ಕಾಶಿ ರಾಮೇಶ್ವರ ಸ್ಥಾನ ಒಂದರಿ, ಸಾಕ್ಷಾತ್ ಪರಮಾತ್ಮ ಇದ್ದಂಗ.
ಇದು ಯಾವಾಗ ಕಟ್ಟಿದೈತಿ?
ಇದು ಜಕಣಾಚಾರಿ ಕಾಲು ಅಂತ.
ಪಾಂಡವ ಕಾಲ.
ಹಾ, ಪಾಂಡವ್ರ ಕಾಲದಾಗಿಂದ್ರಿ ಸ್ಥಾನ.
हा, पांडवांच्या काळातलं हे स्थान. हे मंदिर कल्याणच्या चालुक्य राजवटीतील दहा ते बाराव्या शतकातील आहे असे या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. महालिंगेश्वर देवस्थानच्या समोरच्या बाजूच्या अशा या मंदिराला जाण्यासाठी पायऱ्या बनवलेल्या आहेत आणि मंदिराचं समोरची बाजू ही अशा पद्धतीची आहे. मंदिराच्या समोरच्या बाजूला मी आलेलो आहे आणि समोर हा गोकाकचा फॉल्स झुलता पूल आपल्याला दिसत आहे आणि या ठिकाणी हा फॉल्स, हा पाण्याचा धबधबा वाहत असतो.
आम्ही आता धबधब्याजवळ आलेलो आहोत. घोड्याच्या पायाच्या आकारातला हा धबधबा एकशे सत्तर फूट उंचावरून खाली कोसळतो. याची रुंदी पाचशे ऐंशी फूट आहे. हा धबधबा घटप्रभा नदीवर वसलेला आहे. ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये पूर्ण क्षमतेने हा वाहत असतो. त्यावेळेला हा धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी असते.
भारत सरकारच्या ब्रिटिश राजवटीत येथे विद्युत जनित्र बसवण्यात आलेले आहे. त्याद्वारे वीज निर्मिती करून येथील टेक्स्टाईल मिल, मंदिर, त्याचबरोबर येथील कामगारांच्या निवासस्थानाला विद्युत पुरवठा करण्यात आलेला आहे.
आपण आपण दाखवतो आपल्याला पुरा पाणी.
हा इंग्रजांच्या काळातला झुलता पूल आहे आणि आज ही सुस्थितीत आहे, परंतु सध्या या पुलावरून वाहतूक आणि येणं जाणं पूर्णतः बंद आहे.
असे हँगिंग ब्रिज इंग्रजांनी त्यांच्या काळात अनेक ठिकाणी बांधलेले आहेत. आता आम्ही बसवेश्वर मंदिराकडे निघत आहोत.
गोकाक फाल्स येथील महालिंगेश्वर देवळाजवळचं हे बसवेश्वर मंदिर आहे आणि समोरच नंदी, ही नंदीची मूर्ती आपल्याला दिसत आहे आणि या ठिकाणी महादेवाची पिंड आहे आणि बसवेश्वरांची प्रतिमा, बसवेश्वरांचा फोटो या ठिकाणी आतल्या बाजूला आपल्याला दिसत आहे. कोरीव नक्षी कामात आणि घडीव दगडात हे मंदिर पूर्ण बांधलेलं आहे. हे मंदिराचे काम अतिशय आपल्याला कोरीव असे दिसतात. अतिशय सुंदर रीतीने हे मंदिर बांधलेलं आहे. त्याचबरोबर तिथं बसण्यासाठी बैठक व्यवस्था देखील त्या वेळात केलेली आहे. ही दगड जर आपण जर बघितलात, अतिशय घडीव दगड आणि पाटीदार दगड आपल्याला या ठिकाणी दिसतात. अतिशय सुंदर पुरातन वास्तू ही आहे आणि एक सुंदर मंदिर बसवण्णाचं आपल्याला या ठिकाणी दिसतं. वरच्या बाजूला इथं कोरीव नक्षी काम, फुलांच्या पाकळ्या आपल्याला वरच्या बाजूला या ठिकाणी दिसत आहे.
हा मल्लिकार्जुन बसवेश्वर मंदिराचा बाहेरचा परिसर आहे. हा अतिशय सुंदर व स्वच्छ ठेवण्यात आलेला आहे.
दहा ते बाराव्या शतकातील कल्याण चालुक्य राजवटीतील ही मंदिराची सुंदर कलाकृती आपल्याला दिसून येते.
गोकाक फाल्स येथील हे बसवेश्वराचं मंदिर आहे आणि अशा पद्धतीनं हे नक्षीदार मंदिर आणि नक्षीदार शिल्पात घडीव दगडात हे अशा पद्धतीनं याचं बांधकाम आहे. अतिशय पुरातन असं हे बांधकाम झालेलं आहे.
मंदिराचा प्रत्येक भाग अजूनही कोरीव, रेखीव आणि सुबक स्थितीत आपल्याला दिसतो.
त्यावेळची काही शिल्प हे आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत.
गोकाक फॉल्स व हा मंदिर परिसर गोकाकपासून सात किलोमीटर, बेळगावपासून त्र्याहत्तर किलोमीटर, कोल्हापूरपासून एकशे दोन किलोमीटर व पुण्याहून तीनशे अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर आहे. येथून आम्ही आता आमच्या पुढच्या प्रवासाला निघालो. भारत सरकारच्या ब्रिटिश राजवटीतील या टेक्स्टाईल मिलवर या परिसरातील अनेक कामगारांनी त्यांच्या अनेक पिढ्या या टेक्स्टाईल मिलवर त्यांचं गुजराण झालं. शेतीनंतर हातमाग व्यवसाय हा पर्याय या परिसरातील लोकांच्या समोर राहिला होता. त्या काळी चौदाशेवर कामगार येथे काम करत होते व चार हजार आठशे लाख किलो सूत व तीन लाख किलो कापड येथे निर्माण होत होते. शतकापूर्वीचा याचा हा इतिहास आहे. सह्याद्रीच्या कडावर वसलेल्या या परिसराला नैसर्गिक सौंदर्य प्राप्त झालेलं आहे.
आम्ही आता फॉल्सपासून गोकाक शहराकडे निघालो आहोत. नागमोडी वळणाचा घाटमार्ग, चांगला रस्ता या ठिकाणी बनवलेला आहे. नैसर्गिक वरदान लाभलेला हा परिसर पर्यटकांना येथे येण्यासाठी साद घालत असतो आणि आपल्या सौंदर्याने भुरळ घालत असतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट्स द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा YouTube channel at the rate explore with Brandman.